नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या ट्रेननं फ्रीमध्ये होतो प्रवास. ट्रेनचा प्रवास करताना आपल्याला तिकीट विकत घ्यावंच लागतं. विना तिकीट प्रवास केला तर आपल्याला TC पकडण्याची भीती असते आणि TCनं पकडल्यानंतर आपल्याला दंड भरावा लागतो. परंतु देशात अशी एक ट्रेन आहे जिचा प्रवास करताना आपल्याला तिकीट काढावंच लागत नाही. त्यामुळे आपल्याला TCच्या भीतीविना बिनधास्त प्रवास करता येतो, तेही अधिकृतरित्या. चला तर पाहूया कोणती अशी ट्रेन आहे जी मोफत प्रवास घडवते. मोफत प्रवास घडवणारी ही ट्रेन पंजाब आणि हिमाचल प्रदेश दरम्यान धावते आणि या ट्रेनला भाक्रा नांगल ट्रेन नावानं देखील ओळखलं जातं. ही ट्रेन गेल्या 75 वर्षापासून प्रवाशांकडे कोणी भाडे न घेता सेवा देत आहे. 13 किलोमीटरचा हा प्रवास मोफत घडवत आहे. 3 बोगदे आणि 6 स्थानके हे भाक्रा नांगल ट्रेनचा मार्ग खूपच सुंदर आहे. ही ट्रेन सतलज नदी पार करत शिवालिक पर्वतांच्या मधून प्रवास करते. ही ट्रेन 13 किलोमीटरचा प्रवास करताना 3 बोगदे आणि 6 स्थानकांचा प्रवास करते. त्यामुळे प्रवाशांना अनोख्या नयनरम्य प्रवासाचा आनंद मिळतो.